तर नमस्कार गाववाल्यानो, सगळ्यात आधी सगळ्यांका माझ्या कोकणातलो माणूस या मराठी यूट्यूब चॅनलकडनं सगळ्यांका मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आमचा नवीन लग्न झाल्यामुळे सगळ्यात पहिलो सण माझ्या बायकोचो तो म्हणजे पहिलीच मकर संक्रांत. आणि त्या आदल्या दिवशी मम्मीनं आणि माझ्या बायकोन मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी तयारी करत होती. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी नवीन लग्न झाल्यानंतर चिलीपिली वाटले जातात, म्हणजे वाण म्हणा. तर मम्मी आणि माझी बायको त्याची तयारी करत. नवीन लग्न झालेल्यांचा पहिला वाण ह्या म्हणजे चिलीपिलीच असता आणि त्या चिलीपिली त्याची आई म्हणजे त्यांच्या माहेराकडून पाठवून दिला जाता. तर तसाच आमच्या आईन म्हणजे माझ्या सासूबाईन घराकडे चिलीपिली पाठवून दिल्यानंतर मम्मीनं आणि माझ्या बायकोन त्या चिलीपिलीमध्ये हळद कुंकू, तिळगुळ आणि एक कॉईन म्हणजे एक नाणा टाकला जाता, म्हणजे ठेवला जाता आणि नंतर त्या चिलीपिलीचा जा झाकण असता तो बंद केला जाता. आणि त्या चिलीपिलीमध्ये हळद कुंकू आणि नाणा म्हणजे कॉईन टाकून झाल्यानंतर सगळा झाल्यानंतर चिलीपिली एकदम रेडी करून मम्मीनं आणि माझ्या बायकोन तयार केल्यान. आणि तयार करून झाल्यानंतर त्याच्यात प्रत्येक चिलीपिलीमध्ये एक एक नाणा, या तुम्ही बघू शकता, एक एक नाणा टाकून सगळा फायनली रेडी झाला. आणि पहिलीच मकर संक्रांत लग्नानंतरची असल्या कारणान भटजी येतातच. आणि भटजी कशा प्रकारे पूजा करतात आणि कशा प्रकारे बायकोची पहिली मकर संक्रांत असता आणि आई आणि काकी कशा प्रकारे सुगाड पुजतात ह्या तुमका या व्हिडिओत बघू भेटा. तर फायनली चिलीपिली रेडी झालेली असतात. मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास माझ्या कोकणातलो माणूस या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कसं वाटलं अवश्य कमेंट बॉक्समध्ये क कमेंट करा. मग चला व्हिडिओ आपण सुरू करूया आता.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. चौथा वितावण. गोविंदाय नमः. हात जोडायचे. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. डोळ्याला पाणी लावून घ्यायचो. नेत्रोदक स्पर्शः. डोक्याला हळद कुंकू लावायचं. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचन्दनं सुन्दरं कंठे च मुक्तावली गोपस्त्रीमणि. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते मम स्मरामि. इष्टदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, कुलस्वामिने कुलदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः, तथा च लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
अद्य पुरोहितार्थ वर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ श्रुतिस्मृतिपुराणोक्तफलप्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं सूर्यनारायण देवता प्रीत्यर्थं यथाशक्ति ध्यान आवाहन षोडशोपचार पूजमहं करिष्ये. तदङ्गभूतं महागणपतिपूजनं करिष्ये. कलश घण्टादीपपूजनं करिष्ये. त्याच्यावर गंधफुल वाहायचं. महागणपतये नमः. गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. महागणपतये नमः. आसनस्थाने अक्षतां समर्पयामि. महागणपतये नमः. रक्तवर्णपुष्पं समर्पयामि. महागणपतये नमः. दोन वेळा ताम्हणात पाणी सोडायचं उजव्या हाताने. पादयोः पाद्यम अर्घ्यं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. महागणपतये नमः. त्याच्यावर एक लाल वस्त्र व्हायचं. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पास वस्त्रं समर्पयामि. महागणपतये नमः. हळद कुंकू अक्षता. रिद्धये नमः, सिद्धये नमः. हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. महागणपतये नमः. नैवेद्यार्थे एक नैवेद्याला काहीतरी ना ह्याच्यात ठेव.
साखर
हा, साखर चालेल.
तुम्ही तिकडे या दोघे. लावून फिरव आणि ठेव.
त्यामध्ये ठेवायची आणि त्याला असं गोल तीन वेळा पाणी फिरवायचं.
देवी
शर्करा नैवेद्यं समर्पयामि.
पाणी ठेव.
प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यार्थे शर्करा नैवेद्यं समर्पयामि. उत्तरापोचनं समर्पयामि. हस्त घंटा घंटेला गंधफुल व्हायचं.
वरती ठेव.
आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां पूर्वे घंटारवं तत्र देवता बालशं घंटिकाय नमः. त्या निरांजनाला गंधफुल व्हायचं. दीपनाथाय नमो नमः. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शस्त्रबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्तुते. दीपनाथाय नमो नमः. दीपार्थे स्थापित दीपं समर्पयामि. दोन वेळा ताम्हणात पाणी सोड. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्था गतोपि वा यस्मरे पुंडरीकाक्षं सबायाभ्यंतरसूची. ते आता सुगडावर अक्षता व्हायच्या तीन वेळा. आगच्छ देवदेवेश तेजो राशे जगत्पते क्रियमाणा मया पूजां गृहाण पुरुषोत्तम. सूर्यनारायण देवताभ्यो नमः. आवाभ्यो नमः. तीन वेळा उजव्या हातावरनं पाणी सोडायचं. नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधारा अर्घ्यं नः प्रतिग्रताम् अर्घ्यं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. सूर्यनारायण देवताभ्यो नमः. हळद कुंकू व्हायची.
कर्पूरवासितं तोयं मन्दाकिन्या समावृतम् आचम्यतां जगन्नाथ मया दत्तं हि भक्तितः आचमनीयं समर्पयामि.
ते तुमच्याकडे आता.
गंगा सरस्वती रेवा पयोक्षिनजलस्नापितोऽस्मि मया देवथा शान्तिः कुरुष्व मे. स्नानीयं समर्पयामि. सूर्यनारायण देवताभ्यो नमः. फुलाला कुंकू लावून तिथे ठेवायचं समोर. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. धूपोऽयं प्रतिगृह्यतां सूर्यनारायण देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि. निरांजन उवाळायचं.
उतारले की येऊ उशीर करतोय माका जेवण कपडे बिपडे काय
साज्यं च वर्ति संयुक्तं वर्ण्याजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापह. डाव्या हाताने घंटा. भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां निरयात् घोरात् दीपोऽयं प्रतिगृह्यतां नीरांजन दीपं समर्पयामि. तुझं नाव काय?
दुर्वा.
दुर्वा
हां, या ठिकाणी आपले दुर्वा केऊसकर, त्याचप्रमाणे त्यांचं सर्व कुटुंब राहत्या वास्तूमध्ये यथोचित सुगडाची आपली ही नवीन पूजा करून या ठिकाणी आपली सेवा चाकरी केलेली आहे. मान्य करून घ्या. सर्वांना सुखी ठेवा. तिच्या ज्या ज्या काही इच्छित मनोकामना आहेत भविष्यातील त्या परिपूर्ण करा, आयुष्यवान करा, आरोग्यवान करा, चांगल्या प्रकारचं विवाह सौख्य लाभून दे असं करून पुढे चांगल्या प्रकारे ज्या ज्या काही तिच्या मनोकामना आहेत त्या परिपूर्ण करून तिला आपलं आयुष्यवान करून आरोग्यवान करून तिचं कल्याण करा. ज्या ज्या काही तिच्या इच्छा असतील त्या आपल्या परिपूर्ण करा. काय क्लेश असेल तर, पीडा असतील तर आपल्या ग्रहपीडा ग्रहक्लेश असतील तर ते निवारण करून या ठिकाणी जी आपली ही सेवा चाकरी केलेली आहे सेवा चाकरीचं उत्तमोत्तम आपलं फळ या ठिकाणी प्राप्त करून देऊन अशीच आपली सेवा चाकरी करून घेऊन चांगल्या प्रकारचं सौभाग्य पुढे चांगल्या प्रकारची संतती त्याचप्रमाणे ज्या ज्या काही इच्छा आहे त्या परिपूर्ण करून सर्व देवतांची कृपादृष्टी आपल्या ह्या सौभाग्यवतीवर राहून या ठिकाणी जी सेवा चाकरी केलेली आहे तिचं उत्तमोत्तम फळ तिला प्राप्त करून द्या आणि असंच तिचं आपलं कल्याण करा. उठायचं माझ्या
ते वाण द्यायचं ना भटजी?
नाही असू द्या, ते वाण देऊ नंतर मग ते देऊ दे.
हा बरं, हे वाण दे. हं, दे. पदराला बांधून दे ना. हं, तसं द्यायचं. हा, दे. नमस्कार.
अखंड सौभाग्यमस्तु.
तसं ते पण दे, ते दे, ते द्यायचं. हा, पूर्ण द्यायचं.
पूर्ण द्यायचं ते.
तसंच पदराला लावू ना. आधी घ्यायचं, आधी घे. हा, हळू सावकाश.
नमोस्तु अनंताय सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षरभावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमो नमः.
हा, असं पदराला लावून दे. हम्म, नमस्कार.
आयुष्यमस्तु, आरोग्यमस्तु, अखंड सौभाग्यमस्तु.
झालं?
तुझं काम झालेलं आहे, तुम्ही बसा.
ओके, आता तू बसा.
ते बोलतोच चांगले.
ठेव तुम्ही बसा आता.
हं, बस.
तीन वेळा पोटात पाणी घ्या. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. अद्य पूर्वोच्चार्थ वर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ श्रुतिस्मृति पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं सूर्यनारायण देवता प्रीत्यर्थं यथाशक्ति ध्यान आवाहन षोडशोपचार पूजमहं करिष्ये. तदंगभूतं महाविष्णु महागणपति स्मरणं करिष्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. ह्या गणपती पूजनावर ना हळद कुंकू अक्षता आणि एक फुल दोघांनी वाहायचं, म्हणजे तीच गणेश पूजा वापरूया, काय प्रॉब्लेम नाही.
हो, ओके ओके.
हा, वेगवेगळ्या वापरण्याची काय गरज नाही. महागणपतये नमः. ध्यायामि, पाद्यं समर्पयामि. सूर्यनारायण देवताभ्यो नमः. आणि एक एक फुल खाली व्हायचं. अर्घ्यांतरेण आचमनीयं समर्पयामि. सूर्यनारायण देवताभ्यो नमः. स्नानीयं समर्पयामि. सूर्यनारायण देवताभ्यो नमः. दोन दोन अक्षता व्हायच्या. सुप्रतिष्ठितमस्तु. वस्त्र व्हायचं लाल. सर्वभूषाधिके सौम्ये लोकलज्जा निवारणे मयोपार्तुभ्यं वासिसि प्रतिकृतां. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्रं समर्पयामि. अक्षता व्हायच्या. अलंकरणार्थे अक्षतान् समर्पयामि. हळद कुंकू हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. सूर्यनारायण देवताभ्यो नमः. विलेपनचन्द्रं परिमलद्रव्यं नानापरिमलद्रव्याणि च पुष्पं समर्पयामि. ऋतुकालोद्भवपुष्पं दूर्वाङ्कुरान् सहित बिल्वदलपत्रं समर्पयामि. सूर्यनारायण देवताभ्यो नमः. उदबत्ती ओवाळायची, एकाने ओवाळा एकाने हात लावा.
हो हो.
सूर्यनारायण देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि. निरांजन स्थापित नीरांजन दीपं दर्शयामि. सूर्यनारायण देवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे त्या तिगुळाचाच नैवेद्य दाखवा, आता वेगळा दाखवण्याची गरज.
हम्म.
ते कोण कोण ते असाच बोल.
अशीच गोड बोल. चलो, तुका दिलं ना? हा,
डोक्यात लाव मा.
लावलं ना?
मी नाही लावलं.
ना ना लाव ना.
पूर्वानच लावलं. पूर्वा दुर्वा.
आपण नंतर आता हे करूया, समजलं?
पूर्वा दुर्वा काय कोण नाव.
नंतर हे करूया, वाण बिन घेऊन टाकूया, समजलं?
मी दिलं गोड गोड दिलं.
एक एक बस.
ठेवू दे. माका देता असा.
बस निकिता, तू खाली बसा, मग काही फोटो होत.
डब्यात टेबल ठेवलं.
हो, पूजान काय काय केलं ना, मी नाही काय करतो.
ठेवलं नाही. आता गजरो असं पण त्या नाही.
तू कसं राहतो आण तिथं फ्रीज मध्ये परत ते काय
हे नाही नाही लावलं
नको असू दे.
एक असं त्या नाही.
ओके. हा हा ला ते ना आमचं सगळ्यांच्या.
आम्ही पण ना.
हो म्हणतात. सुचिता या याला याला माझा याला मम्माचा आवाज त्याचा माहिती आहे, भारी आहे.
आता गावात
कोणतं? येणार काय नाही येणार.
सूट ह्या झाला आता म्हणजे सारख्या कसं
सारखे करू व्हायचं एका लागतात का तुझं ते.
वडल्या बांगडी लागली तर
हा बघ, सरळ करू का नाही ते बांगड्या लांब धर सुट्टा नाही हो.
फॅन लायले ना आमच्या डोळ्यात घालतली.
कुंकू
वैभ्या साडी नेसता.
हो. पूजाक सांगलेलं साडी घाला नाही का म्हणा.
साडी नेसला वैभ्याला.
पूजन घातल्या साडी.
नशीब लग्नात त्या आधी घातल्या.
लाडू घाला हो.
नाही, तिळगुळ आवडतं. नाही, फर्स्ट टाइम मुंबईत नाही जास्त मुंबई नेत नाही सुट्टीला पप्पा ओरडले. मुंबई रात्री जायचं दिवसा नाही.
हम्म.
दहा अकरा वाजले
विश्वनाथ
आणि कोण जास्त घालत नाही तिकडे मेन मेन बाकी सगळे गोरे हा.
दीपू, माझा एक फोटो घे सगळ्यांचो. थांब थांब थांब, एक फोटो व्हिडिओ करता.
अगे होय.
झाला.
हा हा आमको
नाही, तिका सांगते आम्ही
वर बसते मी.
हा बस बस बस, तुमका सांगलंय ना, बस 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 झालं तिला
हो मग.
हो तुला.
दे. आता तू बस.
सोप्या.
हा सगळं
ते काय आहे?
हं? काय पैसे असतात, तो तिळगुळ असतो.
काढायचं. आता घरी जाऊ.
हा.
कुठला कुठला कलर आहे?
घरी जाऊ.
हा, कुठला कुठला कलर आहे?
ग्रीन, येल्लो, orange, green, yellow.
एकच कलर आहे. रंगवलेच बरे ना त्याची.
हम्म.
हम्म.
दोघं ते असेच आहेत ना नुसते.
हो,
नुसते हो नाही, आता काय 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 नवीन नवीन करतात काय.
काय काय येत तर बघित राहा का.
नाही दिसतात बरे रंगवलेले.
आता घरी जाऊन हे काढायचं आता.
हम्म.
मग खेळायला घ्यायचं.
आता नाही खेळायचं त्यांना.
कसलं ना?
बाप्पा.
असं असं लावतात ते. हा, कसं लावतात?
तू तिळू.
असं मडक असतो ना, असं मडक.
हो हो ना, तुका डबल
तिळगुळ एका वेळेवर. हो. बस झालं.
दिल्यावर सांगता.
असं आहे ना.
एकच.
असं काय नाही, काय नाही गो, असू दे गो, असंच भरपूर.
आता पहिलीच आम्ही पाच पहिलाच आम्ही घालतो ना, मग नाही.
बाबू बाबू घे, बाबू नको.
नको तो घालतले खाता.
नाही कशी आम्ही कसं मग घेतली घालतो.
घेतली आणि जातली हो.
हा.
घे गो.
आपली आपण ह्या चार पाच जणांकाच घालतो ते.
ह्याच्यात काय आहे?
नंतर काय कोण येतच हो गेल्या वर्षी काय ओळख नको माका
पण जर काळोख झालं तर मग
तुला मॅचिंग सगळी दिले हा साबण तुका या.
उगाच.
होय होय साडी
आताच लाव.
मॅचिंग मॅचिंग
आता
सुनेक पण मॅचिंग आणि
खेळायचं.
मॅचिंग आहे, कलर वेगळा वेगळा हो, आकाशी कलर हा.
जायक आहे मॅचिंग.
आता
माका बाय मॅचिंग झालं.
तुकाच मॅचिंग झालं.
तुका एक झाला.
Fresh glow.
ही नवीन area साबणाची या व्हरायटी.
Vitamin
Vitamin C.
हा, vitamin C.
Vitamin C वाढतं.
थांब स्नेह.
अगो तिच्या ती बडबड तशीच असत, तिच्या मनात तिच्या काय नसता, बडाबडा फक्त.
आवाजच असा खण खण.
तसं माझ्या सारख्या जाता.
हा, तिच्या मनात काय नाही.
हय, तिच्या मनात काय नाही.
काय नाही. कट करून.
हा, तू बघ.
ना आवाजच येतो.
हो, बोललेली नाही त्याची आई सगळ्या ह्याच्यात आवाज येता.
विचार केलाय गरबा कोण जास्त देता आणि तरुण गरब्या कसे लग्न देता आणि गरबा.
चला आता काय करूया माहितीये?
आता आमच्याकडे
यांच्याकडे जाऊया, यांच्याकडनं तुमच्याकडे आणि त्याच्याकडे.
थांबा, नमस्कार करते गो.
माका काय होतं?
हा, कर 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 कर.
सगळ्यांना नमस्कार करते गो.
एकत्रच करू काय खाली चोरी मी बाबा देताना करते नमस्कार तसंच केलंय मग.
आता आमच्याकडे वा. असे हो, तुमच्याकडे चला. चला तुम्ही चला चला, आम्ही तुमच्या पाठोपाठ येतो.
चला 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 चला.
आता आम्ही आता चिमणकडे जाऊया मा.
घराकच चला तुम्ही. तू तिकडेच चल. ओ ओ बाई, आता त्यांच्याकडनं ह्यांच्याकडे जाऊया, ह्यांच्याकडनं तिकडे जाऊया, डायरेक्ट सरळ जाऊया,
ए आता बंद कर.
हा, आता त्यांच्याकडे जाऊया म्हणतो.
बरोबर ना? ह्यांच्याकडे.
उद्या सोन्याचा भांडा घेतलाय हा बघा. सोना महाग झाला.
अजून एक दे माझ्या.
बस थंयसर बस.
उचल उचल.
चंद्रा भया होता.
पुढच्या वर्षा ह्या करता असा हा.
नंबर लागला.
आता दुसऱ्याला झालेला त्यामुळे नंबर तुझो असा.
झाला तर मग साडी नेता येईल.
मम्मी आणि उद्या येतली.
टायमिंग झाला हो.
हम्म, मम्मी उद्या येते.
भांडी पडतील दोघांची.
सर्वांनी दे तुझा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
माझ्या पायाकडे पडतो.
ये बाळा.
अगं.
सगळ्यात पनिशमेंट दिल्यासारखं उभा आहे तू.
आता बिचारे काय चालू
पण मला माहित नाही काय सुरू आहे, पण का होणार आपलं? हा?
मग होत रे तो. जाय जाय वडव जाऊन येलो.
हो.
आम्ही तरी टाणल्याच्या नाही जाणार तो टाणल्यांकडे.
आम्ही तीन वाजता बाहेर पडलो. येता येता खूप लेट केलं.
कोणी? हा, त्यामुळे उशीर झाला.
हो.
तुम्ही काय दररोज गाडी जातात ना तुमच्या?
वरती आणि खाली.
हो.
हो.
लग्न तुझ्यासोबत केलं आणि लग्नानंतरची
हा काय काढल्या ते?
आणि यंदा काय काढले आणि संगीताने ह्याच्या नावाने सेल्फी काढतात त्याच्या नावाने.
म्हणजे ते फोटो आणला का?
हो होय रे बा.
हा काढल्या.
बरोबर केलं ना आणि विकेट
तो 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 आता तुझा झील, तो तो झील काढता.
थोडं
घराकडे येऊ का?
ए बाय, लाडू घे.
हो घेते.
घेते हा. तुझ्या तिळाबरोबर लाडू देते. तीळ आणि लाडू एकदमच देते. हा, तू कसं दे तुझ्या पद्धतीत दे.
तीळ आणि लाडू कसे तरी.
हो, येते ना तीळ आणि लाडू चमच्यात घातले गेलं ना मुंग्या.
नाही लाडू.
थोडं थोडं. उद्या घेऊन ये सगळं होते बघूया. हा, उद्या घेऊन ये, म्हणजे उद्या फायदा झाला. बाय बाय. गुलाब आण जा, या दुर्वा गुलाब घेऊन ये.
काय पारू, जमलं ना मला? नाही म्हणजे मला नाही वाटत मला पारू इतकं जमलं असेल चांगलं, कारण शो सुरू असताना अनुष्का म्हणण्याऐवजी आदित्य सतत एक पारू पारूच म्हणत होता.
मान आहे. मग उद्या काय होतं?
बहुतेक आदित्यला तीच दिसत होती.
आज मान.